पालकांनो, साधारणपणे बारा ते अठरा वर्षाच्या मुलांमध्ये जो एक प्रामुख्याने बदल जो पालकांकरता एक चॅलेंज असतो तो म्हणजे मुलं पालकांचं अजिबात ऐकायला तयार नसतात. तुम्हाला हा प्रश्न नक्की पडला असेल की आपल्या काळामध्ये म्हणजे आमच्या काळी आम्ही आमच्या आईवडिलांचं ऐकायचो नाही का? आम्हाला पण तर हे सर्व शारीरिक किंवा मानसिक भावनिक बदल होतेच, पण आमच्या आईवडिलांचा असा धाक होता की आम्ही कधीही त्यांच्यासमोर उलट उत्तरं देऊ शकलो नाही किंवा आमच्या मनातलं काही सांगू शकलो नाही. अगदी बरोबर आहे. पण आताच्या या टीनेजर्समधल्या मुलांच्या बाबतीमध्ये जे बदल घडत आहेत ते बदल आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे आधीच्या पिढीमधल्या टीनेजर्सच्या आयुष्यामध्ये घडणारे बदल याच्यात खरोखरच खूप मोठा बदल आहे. काय बदल आहे? तर मुलं आपलं का ऐकत नाहीत त्याची तीन प्रमुख कारणं आहेत. एक म्हणजे त्यांच्या मेंदूचा विकास, दुसरं म्हणजे त्यांना स्वस्वातंत्र्याची लागलेली आस आणि तिसरा म्हणजे सोशल इन्फ्लुएन्स किंवा सामाजिक प्रभाव. संशोधन असं सांगतं की या किशोरावस्थेमधल्या मुलांचा जो मेंदू असतो तो कुटुंबातल्या लोकांपेक्षा बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष देण्याच्या दृष्टीने त्यांना तयार करत असतो. त्या मेंदूचं वायरिंग सोशल कनेक्शन जोडण्यामध्ये आणि स्व अस्तित्वाचा शोध घेण्यामध्ये हे अधिक गुंतलेलं असतं. आईवडिलांचा उपदेश ते फिल्टर करतात, त्यांचा सोयीचा असेल तेवढाच ते घेतात आणि पिअर ग्रुपच्या मित्रांच्या किंवा सोशल ग्रुपच्या मित्रांच्या मतांना ते जास्त महत्त्व देतात. त्याचं कारण त्यांच्यावरती सोशल इन्फ्लुएन्स होण्यासाठी म्हणून मेंदू प्रामुख्याने काम करत असतो. ज्याला आपण म्हणूयात की टीनेजरच्या मेंदूतील केमिकल लोचा हा सुरू झालेला असतो. या वयातल्या मुलांना त्यांच्या आयुष्यावर स्वतःचं नियंत्रण, स्वतःचा कंट्रोल हवा असतो. त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचे असतात. तुमचा कंट्रोल किंवा तुमचे डिसिजन्स नको आहेत. ते चक्क पालकांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करतात. स्वतःच्या लिमिट्स किती आहेत, मी किती आणखी चांगलं करू शकतो किंवा किती अधिक आक्रमकतेने वागू शकतो, किती चांगलं धाडस करू शकतो हे ते पाहतात. मी कोण आहे, मी काय करू शकतो, मी कसा आहे याचा शोध ते घ्यायला लागतात. शिवाय त्यांच्यावरती पियर गटाचा अत्यंत मोठा प्रभाव असतो. सोशल गटाचा प्रभाव इतका जबरदस्त असतो की कधीकधी मुलं चुकीचा निर्णय घेतात, वाहवत जातात, कळत असतं चुकतंय तरीही ते त्या गटाच्या प्रभावाखाली, दडपणाखाली हे करत राहतात. तसंच सगळ्यात महत्त्वाचा जो फरक आहे तुमच्या माझ्या पिढीत आणि आत्ताच्या पिढीमध्ये तो म्हणजे सोशल मीडियाचा. सोशल मीडिया ठरवतात त्यांच्या आवडीनिवडी, सोशल मीडिया ठरवतं मुलांच्या प्रायोरिटीज आणि मग पालकांची जी मूल्य असतात आणि मुलांच्या प्रायोरिटीज किंवा त्यांच्या आवडीनिवडी यांच्यामध्ये सातत्याने संघर्ष होतो, खटके उडतात.
या सोशल मीडियामध्ये जे काही दाखवलं जातं, जे दिसतं ते आपल्याजवळ नाही आहे. त्या चांगल्या वस्तू नाहीत, ते चांगले कपडे नाहीत, बाईक्स नाहीत किंवा अन्य काही गोष्टी ज्या तरुणांना हव्या असतात त्या नाहीत. यामुळे होतं काय की मुलांच्या मनामध्ये ताण, डिप्रेशन म्हणजे निराशा, तसंच चिंता म्हणजे अँझायटी निर्माण होऊ शकते. आणि हे मानसिक त्रास जर एकदा सुरू झाले, जे की तुम्हाला दिसत नाहीत, कळत नाहीत, कारण मुलं आतल्या आत बेचैन असतात, अस्वस्थ असतात, गुदमरल्यासारखे होतात, कारण त्यांना त्यांच्या पिअर ग्रुपच्या स्टँडर्डनुसार स्वतःचं लाईफ जगायचं असतं. आणि हे न होत असल्याकारणाने ही मुलं मग आपल्या पालकांच्या सूचना आणि उपदेशावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. त्यांचं डिस्ट्रॅक्शन सुरू होतं. ते लक्ष विचलित व्हायला लागलं आणि भावनांवर स्वतःचं नियंत्रण नाही राहिलं की अभ्यासातही ते मागे पडतात. थोडक्यात पालकांनो, तुमची मुलं तुमचं का ऐकत नाहीत <clears throat> याच्या मागची तीन चार जी महत्त्वाची कारणं आहेत ती ही आहेत की त्यांच्यामध्ये मेंदूमध्ये किंवा न्यूरोलॉजिकल जे चेंजेस होत आहेत, मला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे ह्याची जी त्यांची दाट इच्छा असते, स्वतःचं आयुष्य स्वतःच्या टर्म्स कंडिशन्सवर जगण्याची जी काही ओढ असते, तसंच सोशल सगळ्या मीडियाचा जबरदस्त प्रभाव आणि त्यांच्या मनामध्ये सुरू असणाऱ्या आरोग्याचे चॅलेंजेस, या सगळ्यामध्ये मुलांना तुमचं ऐकायचं नसतं किंवा तुमच्याविषयी इन्सल्ट करायचा असतो, तुमच्याविषयी आदर नसतो असं अजिबात नाही आहे, पण त्यांचा मेंदू त्यांना हे करू देत नाही. आणि आत्ताच्या काळातल्या म्हणजे विशेषतः ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचे जे टीनेजर्स आहेत त्यांच्या बाबतीमध्ये सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्स जबरदस्त आहे. त्यामुळे जर मुलं आपलं ऐकत नसतील तर त्याच्यामागची ही सगळी कारणं आपण आत्ता पाहिली आणि याच्यावर आपण पालक या नात्याने काय करू शकू ते उपाय किंवा आपली स्ट्रॅटेजी जी आहे ती आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.